पोलिसांचा हा रोल असणार थकल्यानंतर मारहाण करायची. नमस्कार, आज आपण ससून सर्वोपचार केंद्रामध्ये आहोत, ससून रुग्णालयामध्ये. तर हा सौरभ विलास मोरे हा आहे, कुठे राहतो?
मानाजीनगर नरे.
हा मानाजीनगर किनाऱ्यामध्ये राहतो. ते त्याचे वडील आहेत, त्याची आई आहे. मला काल रात्री ही लोक माझ्याकडे भेटायला आले होते. यांच्या या मुलाला एकतीस जानेवारी एकतीस जानेवारीला याला काय दुकानाचं नाव होतं?
हो, बालाजी इलेक्ट्रॉनिक्स, पूजा इलेक्ट्रॉनिक्स.
बालाजी इलेक्ट्रॉनिक्स आणि पूजा इलेक्ट्रॉनिक्स, मानाजीनगर ते मानाजीनगर धायरी या दुकानामध्ये याच्या वडिलांनी किती महिन्यापूर्वी दिवाळीच्या पिरियडमध्ये यांनी दोन लाख रुपयाचं त्या ठिकाणावरून एसी, फॅन, टीव्ही असं मटेरियल घेतलं, लोन काढलं होतं.
हो.
आणि हे लोन काढल्यानंतर त्यांची आई एक्सपायर झाली. कधी? अकरा अकरा जानेवारीला त्यांची आई एक्सपायर झाली. पहिले सुरुवातीचे दोन हप्ते त्यांच्याकडनं भरले गेले नाहीत. फायनान्स म्हणजे फायनान्स करून दोन लाख रुपयाचा फायनान्स केला होता. फायनान्स बजाज फायनान्स करून केला, बजाज कडून यांना फायनान्स करण्यात आला. आणि हा फायनान्स झाल्यानंतर ना यांच्याकडनं तीन हप्ते बाउन्स झाले. तीन हप्ते बाउन्स झाले. नेमकं यांची आई वारली. यांची आई वारल्यामुळे हे गावाला निघून गेले. हा पोरगा त्यांचा एकुलता एक मुलगा आहे जो घरी होता. याला बजाज फायनान्सचा पंडित प्रमोद पंडित, बजाज फायनान्सचे कलेक्शन मॅनेजर म्हणून कोण आहे?
हो, प्रमोद पंडित. हो, ते कलेक्शन मॅनेजर.
प्रमोद पंडित म्हणून.
हो.
हा प्रमोद पंडित याच्याकडे आला टू व्हीलरवरती.
हो.
याला टू व्हीलरवरती घेतला आणि टू व्हीलरवरती घेऊन याला कुठल्या दुकानात नेला?
पूजा इलेक्ट्रॉनिक्स मध्ये नेलं.
याला पूजा इलेक्ट्रॉनिक्स मध्ये नेला आणि पूजा इलेक्ट्रॉनिक्स मधून याला गाडीमध्ये टाकला. पूजावाला आणि बालाजीवाला, परमार आणि
हो, भवर भवर पाटील.
भवर, भवर आणि परमार या दोघांनी त्याला गाडीत घेतला. कसली गाडी?
व्हॅन होती, अशी वॅगनर सारखी व्हॅन होती.
त्या गाडीमध्ये याला टाकला. याला गाडीमध्ये टाकून याला बाणेरच्या दिशेने नेला. बाणेरच्या दिशेने नेताना सुद्धा गाडीमध्ये परमार, भवर, पंडित
नाही, भवर नव्हते. भवरचा ड्रायव्हर होता तो, जो डिलिव्हरी करायला जातो तो ड्रायव्हर होता. तो माणूस अ, त्यांच्या ह्याच्यातला एकटाच होता आणि बालाजीवाल्याचे तिघ चौघ जण होते आणि बजाज फायनान्सवाला एकटा होता.
एक जण होता. अशा पाच सहा जणांनी याला गाडीमध्ये घेतला आणि याला वडिलांचा पत्ता सांग, वडिलांचा पत्ता सांग म्हणून त्याच्या मागे लागले. तर हे म्हटलं वडील गावाला गेले म्हणून याला गाडी टाकून याला बाणेरकडे नेला. तिथून याला गाडीमध्ये मारहाण केली. याचं असं म्हणणं आहे, मी दुकानवाल्यांसोबत बोललो पण दुकानवाल्यांचं असं म्हणणं आहे की मी आम्ही याला हात सुद्धा लावला नाही. नक्की काय आहे ते पोलीस त्यांना तपास करतील. याला हा म्हणतोय, यांची तक्रार आहे की त्यांनी गाडीमध्ये याला मारहाण केलेली आहे. आणि गाडीमध्ये मारहाण केल्यानंतर याला परत या लोकांनी सगळ्यांनी पोलीस स्टेशनला आणला. कोणतं पोलीस? अभिरुची
अभिरुची ग्रामीण पोलीस चौकीत.
अभिरुची हा, याला अभिरुची ग्रामीण पोलीस चौकीमध्ये आणला आणि त्या ठिकाणी काय त्या कॉन्स्टेबलचं नाव?
ग्रामीण पोलीस चौकीत आणलं. अ, विजय कुमार चांदोबा कांबळे.
विजय कुमार चांदोबा कांबळे हे मला वाटतं I think हे ड्युटी अंमलदार असतील तिकडं. ह्या कांबळेंनी याला आतमध्ये नेऊन वास्तविक पाहता फायनान्सच्या हप्ते थकल्याच्या केसमध्ये पोलिसांना मारहाण करण्याचे कुठलेही राईट्स नाही, तरी सुद्धा ह्या पोराला आतमध्ये नेऊन हे कांबळे आणि त्यांच्यासोबत असणारे दोन हवालदार, माहित नाही कोण आहेत ते, त्यांनी याला कुत्रेगत आतमध्ये नेऊन मारला. नक्की याला मारण्याचं पोलिसांचं कारण आम्हाला कळालं नाही की पोलिसांचा संबंध काय, याचे हात येत नाही असे तो मारलं तुला
इथं हे हाताचे पंजे, पायाचे पंजे,
या हातावरचे पंजे त्याचे, याच्या पायावरती पाय त्याच्या या पायावरती त्याच्या दोन पोलिसांनी दोन बाजूनी पाय दिले. याचं असं म्हणणं आहे, इथे एका पोलिसांनी पाय दिला, इथे एका पोलिसांनी पाय दिला, वरती एकाने धरला, हात धरले एकाने आणि याला खाली पाडून त्याचे पाय तुम्ही पाहू शकता, तिच्या पायाला इथे पट्ट्यांनी मारहाण झाली, ते सगळं पायावरती ह्याच्या पट्ट्यांनी मारहाण झाली.
हात धरले.
ह्याला मारहाण झाली एकतीस तारखेला. त्याच्यानंतर हा पोरगा, वडील तर गावालाच होते आई वारल्यामुळं, ते काय आले नव्हते, आणि ह्यांनी घरी एकटा राहिला हा त्याच्या मित्राबरोबर.
मित्र पण यायचा कधी तर थोडा वेळ बसायचा आणि जायचा.
हा त्याच्या मारहाणीनंतर न हा इतका डिप्रेशन मध्ये गेला, हे ह्यांनी सहा तारखेला का पाच तारखेला फाशी कधी घेतली?
साठ साठ
सहा तारखेला ह्यांनी त्याच्या राहत्या घरामध्ये दोरी बांधून फाशी घेण्याचा प्रयत्न केला. हे त्याचं दिसतंय हे सगळं. त्याला आता हा बेल्ट लावलाय, हा बेल्ट आहे ना याच्या इथून पाहू शकतो आपण याच्या इथं. आणि याच्यामध्ये मला एक दुसरा अमानुष प्रकार तो लक्षात आला नाही, त्याच्या मानेवरती हा एक वन दिसतोय सगळा हा. याचं म्हणणं असं आहे की ह्याला इथं अंगावरती त्याच्या गरम पाणी टाकण्यात आलं पोलिसांनी, गरम पाणी. बरं, पोलिसांचा हा रोलच मला कळला नाही की पोलिसांचा संबंध काय ह्याच्यामध्ये ह्या पोराला मारहाण करण्याचा. म्हणजे याचा अर्थ एक तर ह्याच्यामध्ये काहीतरी फायनान्शियल झालंय, जो कोणी लोनवाला होता, जो कोणी दुकानदार होता, ह्यांनी पोलिसांना काहीतरी पैसे देणे घेण्याचा विषय झाल्याशिवाय याला एवढा मारहाण होऊ शकत नाही. आता याला इकडे बेल्ट लावायला लावला तर इथे ह्याच्या मानेला आता सपोर्ट नाहीये, तो पूर्ण हँग झाला होता. आणि त्याचा मित्र नशिबाने त्यावेळेस ह्याचा दरवाजा उघडा होता, याचा मित्र आतमध्ये आला, मित्राने दोन मिनिटात याला उचलला आणि याचा गळ्यातला फास काढला. आज विचार करा, त्याच्यानंतर ह्याला त्या मित्राने आमच्याच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विनोद साळुंके, विजय साळुंके, महाराजनगर परिसरामध्ये आमचे एक शाखाध्यक्ष आहेत विजय साळुंके, यांच्या घरी त्यांच्या घरी नेऊन सोडला याला.
विजय साळवे.
आणि तिथून हे त्याला तिथून घेतला इथं त्याच्या भावा मुलाने, त्यांच्या मुलाने त्याच्या मुलाने याला साळुंकेच्या मुलाने याला इथं आणून ऍडमिट केलाय. मला एक कळत नाही, कर्ज काढलं ह्या माणसाने, कर्ज काढलं बापाने, पोराला का नेला? बरं नेला ते नेला. मी आता इकडं जर यांच्या आपण दोनच हप्ते थकलेले आहेत. दोन हप्ते थकल्यानंतर न जर फायनान्स कंपनीचा इश्यू संपला होता, फायनान्स कंपनीने ह्यांनी बघायला पाहिजे दुकानदारांचा संबंध काय याला उचलून नेण्याचा, याला गाडीमध्ये टाकून नेण्याचा. बरं, ह्याला तिथून उचलून आणल्यानंतर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देणार, कारण कर्जदार हे जामीनदार आहे का? हा जामीनदार सुद्धा नाहीये, हा कर्जदार सुद्धा नाहीये, मग ह्याला का नेला? नेला ते नेला, याला मारला का? बरं, ह्याला त्यांनी मारला तर मारला, पोलिसांनी याला इतका फार एवढा अमानुष, तिथं पायावरती पाय देऊन दोन्ही बाजूला पोलीस उभे राहून त्याच्या बेल्टनी त्याला मारहाण केली. म्हणजे काय कोणाकडनं अपेक्षा करायच्या? पोलीस पोलिसांची कुठली अमानुष मारहाण होतीच कशी? पोलिसांचा संबंध काय ह्या विषयामध्ये? कांबळेंचं नाव काय? विजय कुमार चांदोबा कांबळे. साहेब, मी तुम्हाला तिथे येऊन पोलीस स्टेशनला आता तुमचा प्रश्न विचारणार आहे की या गरीबाला मारायचा तुमचा संबंध काय? तुम्ही याला का मारला? तुम्ही काय वसुली अधिकारी आहे का? तुम्ही काय बजाज फायनान्स एजंट आहे का? तुम्ही बजाज फायनान्सची काय वसुली घेतली का? तुमचा विषय जो होता तो लिगली होता, ह्याच्यावरती तुम्ही गुन्हा दाखल करा, ह्याच्यावरती नाही, ह्याच्या वडिलांवरती गुन्हा दाखल करायचा होता हो तर तो पण फायनान्स कंपनीच्या सांगण्यावर. मारहाण करायचा पोलिसांना काहीच अधिकार नाही, पोलिसांनी उगाच त्याच्यामध्ये विषय वाढवलेला मारहाण. बरं, आता तो झाला. इथं ससून हॉस्पिटलमध्ये मी आता आहे. ससून हॉस्पिटलने रितसर एमएलसी दाखल केलेली आहे. ही एमएलसी दाखल झाल्यानंतर ना तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनने हा विषय धायरी पोलीस स्टेशनला सांगितलाय आणि त्याला तीन दिवसानंतर हा सहा तारखेला इथं आणलाय. सहा, सात आणि आठ, आज तिसरा दिवस आहे. तीन दिवसानंतर ना आज सकाळी त्याला पोलिसांचा फोन येतो आणि पोलीस त्याला म्हणतात तुला डिस्चार्ज कधी देणार आहे, तू इथं ये, नरे पोलीस स्टेशनला ये, तुझा जबाब दे. तुम्हाला इथे येत नाही, तुमच्यामुळे हा प्रकार घडला आहे. या पोरांनी जरी याच्यावरती आता काय होणार आहे, ह्याच्यावरती गुन्हा दाखल होणार आहे, ह्याने आत्महत्येचा प्रयत्न केला म्हणून. पण ह्याला आत्महत्या करायला कुणी भाग पाडलं, कोण ह्याच्यावरती जबरदस्ती करत होतं? मग ते पोलीस स्टेशनमधील पोलीस हवालदार विजय कांबळे असतील, तो बजाज फायनान्सचा पंडित असेल, परमार, नाही दुसरं कोण बवर, हे कुणी असतील, या सगळ्यांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल झाले पाहिजे. या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याच्यामध्ये या विषयामध्ये पोलीस कमिशनर साहेबांची सुद्धा, एसीपी साहेबांची सुद्धा भेट घेणार आणि त्यांना हा सगळा प्रकार पोलिसांनी कशा करता या विषयामध्ये लक्ष घालून मारहाण करायची, तुम्हाला काय अधिकार आहे त्याच्यामध्ये मारहाण करण्याचे? थोडं तो तो सुद्धा सांगत त्याला कशा पद्धतीने हा माणूस मारहाण झाला तसं सांग.
तर मला मी घरी होतो, बजाज फायनान्सवाला एकटा माणूस आला, तो म्हणला की तुला साहेबांना भेटून परत घरी आणून सोडतो, म्हणून मला पूजा इलेक्ट्रॉनिक्समध्ये नेलं. तिथं सात आठ जण थांबले होते, ते मला शिवीगाळ करत होते. बोलता बोलता ते अ, असं अपशब्द यूज करत होते आणि नंतर त्यांनी मला म्हणले की नाही का आपण तुझ्या गावी जायचंय, म्हणून मला गाडीत बसवलं. गाडीत बसवलं आणि जाता जाता त्यांनी शिवीगाळ करत मारहाण केली. मारहाण केल्यानंतर ते म्हणले की अ, स- त्यांना एक साहेबांचा कॉल आला होता वाटतं. ते म्हणले की गाडी परत अभिरुची पोलीस चौकीला न्यायची आहे. अभिरुची पोलीस चौकीला गेल्यानंतर मला असं वाटत होतं की मी चौकीत गेल्यानंतर मी स्वतः सेफ आहे.
चौकीत गेल्यानंतर ते मला म्हणले की तुझी चौकशी करायची म्हणून शेजारच्या रूममध्ये जिथं सगळे बसले होते टायपिंग करत आपलं पीसीच्या ह्याच्यात, तर तिथं नेल्यानंतर तिथं मला खाली बसवलं सगळ्यांच्या मध्ये. सात आठ पोलीस होते तिथं सगळे. तर त्यांनी अं, पहिले नाही का मला म्हणजे उभा राहा, माझे दो, तुझे दोन्ही हात समोर कर, आणि शाळेत कसे विद्यार्थ्याला मारतात ना तसं त्या गिरणीच्या पट्ट्याने मारत होते मला. नंतर खाली झोपवलं, पायावर दोन पोलीस उभा होते माझ्या, त्यांनी पायाच्या पंजावर सुद्धा त्याच पद्धतीने मारले मला. आणि नंतर ना अं, मला म्हणत होते की ते प्रोडक्ट घेतले होते ते कुठे आहेत सांग. मी म्हणलं तर माहित नाही. तर एकाने मशीनचं जे गरम पाणी होतं उकळलं ते माझ्या अंगावर ओतलं, दोन तीनदा ओतलं, ते मानेवर भाजलेलं आहे मला इथं. आणि नंतर ते अ, सगळं झाल्यानंतर परत ते चांदोबा कांबळे बाहेर गेले. नंतर तिथला एकटा तो म्हणला की ते ठाणे अंमलदार आहेत ना, ते म्हणतात याला जास्त मारू नका, पण तरी ते ऐकत नव्हते. तरी ते दुसऱ्यांदा परत आणि रिमांड चालू केला त्यांनी आणि माझा शर्ट सुद्धा फाडला होता एक साईड, या साईड.
म्हणजे विचार करा, एवढा ह्याने गुन्हा काय केलाय, ह्याने गुन्हा काय केलाय? कर्ज त्याच्या बापाने घेतलंय आणि हा पोरगा फक्त बापाबरोबर मशिनरी घ्यायला तिकडे गेला होता म्हणून त्याच्यावरती एवढा अत्याचार करायचा का, म्हणून इतका मारायचा का त्याला? पोलिसांचा रोलच मला या विषयामध्ये लक्षात आला नाही. अशा अनेक केसेस असतात, अनेक विषय होतात, परंतु अशा कुठल्या माझ्या तर आत्ताच्या ज्या मी आता रिसेंटली या सगळ्या गोष्टी ज्या जनता दरबारच्या माध्यमातून मार्गी लावतोय त्याच्यामध्ये मला आजपर्यंत आजचा विषय माझ्याकडे कधी आला नाही की वसुलीच्या विषयातनं हप्ते थकले म्हणून पोलिसांकडून एवढी आम्हाला मारहाण, त्याच्या अंगावरती पाणी टाकलं, पायावर उभं राहून त्याच्या पायावरती फटके मारतात. ते आता त्याचा इथं जबाब येऊन घ्यायला पाहिजे, तीन दिवस झाले तरी तो जबाब घेतला जात नाही. उलट त्याला सांगितलं तुला डिस्चार्ज कधी देणार आहे. यांची प्रोसेस मी विचारली तर हे म्हणतात इथं आल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, इथं आल्याशिवाय आम्हाला. पण आता एमएलसी मध्ये अशी काहीच नोंद केली गेलेली नाहीये. एमएलसी मध्ये फक्त हा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला म्हणून ह्याच्यावरतीच गुन्हा दाखल होणार आहे आता. परंतु याच्यामध्ये याला आत्महत्येस परावृत्त कुणी केलं, कोण त्याच्यामध्ये या विषय करत होतं, कुणी का त्याला मारहाण झाली म्हणून तो खच्ची झाला, म्हणून त्यांनी ते प्रयत्न केला. त्याचे वडील इकडे आहे, त्याचे वडील सांगतील काय सांगायचं.
आता आम्ही गावी होतो, हे प्रकार आम्हाला सांगितलं नव्हतं, पण त्याच्या मित्राने आम्हाला फोन करून सांगितलं. काय आम्ही लगेच आलो तिथून. पण हे न्याय आम्हाला फक्त मिळवून द्या तात्या तुमच्याकडून, तुमच्यावर आमचा विश्वास आहे, तेवढी मला न्याय मिळवून द्या तात्या तुमच्याकडून. म्हणून तो मुलगा त्या मित्रामुळे वाचला त्या दिवशी. तुम्हाला
एक मुलगा एक मुलगा आहे, एक मुलगा आहे, ठीक आहे ना. त्यांनी कर्ज घेतलं पण असेल, असं काय किती दोन लाखाचं कर्ज घेतलं, आज त्याचा हा पोरगा गेला असता, मिळाला असता का परत त्यांना? फायनान्सवाले तर राहिले नसते ना, फायनान्सवाले तर मागे लागलेच असते.
फायनान्स घेणं, फायनान्सचे हप्ते न भरणं हे चुकीचंच आहे, परंतु फायनान्सचे हप्ते भरले नाही म्हणून पोलिसांच्या ताब्यात देणं आणि पोलिसांनी अशा अमानुष पद्धतीने मारहाण करणं हा विषयच माझ्या लक्षात आला नाही. पोलीस इतके अमानुष कसे मारू शकतात? आणि त्याच्यापासून आज हा पोराने जर जीवाचं काय बरं वाईट करण्याचा प्रयत्न केला, तो जर त्याच्यामध्ये मेला गेला असता, याला कोण जबाबदार होतं? तेव्हा या विषयामध्ये मी संबंधित पोलीस स्टेशनला एक तक्रारी अर्ज माझा सुद्धा देणार आहे की ज्या ज्या पोलिसांनी याच्यामध्ये याच्यावरती मारहाण केली आहे, याला आत्महत्येस प्रवृत्त केलंय, त्यांच्यावरती, त्या दुकानदारांवरती ज्यांनी याला घेऊन गेले त्या सगळ्यांवरती, त्या दुकानदारांवरती तर मला वाटतं की अपहरणाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांनी याला घेऊन गेले त्यामुळे त्यांच्यावरती मी अपहरणाच्या गुन्ह्याची दाखली मागणी करणार आहे. आणि ज्या पोलिसांनी याला अमानुषपणे मारहाण केली त्या पोलिसांनी त्या पोलिसांवरती सुद्धा एवढे सक्रिय कसे काय झाले? बरं, हा काय गुन्हेगार आहे का? किती वय आहे?
वीस.
वीस वर्षाचं पोरगं हो, वीस वर्षाचं पोरगं जेमतेम त्याच्या आताशी कुठेतरी स्वप्न चालू झाली आणि वीस वर्षाच्या पोराला अशा पद्धतीने मारहाण करतो. त्या पोराने जर उद्या ते गेलं तर आता झालंच होतं ना त्याचा कार्यक्रम. आता त्यांनी मला ह्याच्यामध्ये सुद्धा मी मेडिकलमध्ये सुद्धा विचारलं, त्या लोकांनी सांगितलं, हा लटकला होता, त्याचा दोन मिनिटाकरता याचा मित्र आला नसता तर याचं काम झालं, याला जबाबदार कोण होतं? माझी या आजच्या लाईव्हच्या माध्यमातून पोलिसांना सुद्धा विनंती, पोलिसांनी जो अमानुष प्रकार केलाय त्या प्रकाराचा त्यांनी जाब दिला पाहिजे. नाही दिला तर आम्ही त्याच्यावरती काय कारवाई करायची ती पुढे.
दादा नमस्कार.